नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञाताकडून दगडफेक. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोडवर ही घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणी जखमी झालेलं नाही आहे. मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचं किरकोळ नुकसान झालं आहे. दगडफेक करणारे दोघेजण तिथून पळून गेले. त्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अभियानाचा आमदार इद्रिस गायकवाडी यांनी मिरज तालुक्यात दौरा सुरू आहे. रोज 5 ते 6 गावांमध्ये इद्रिस नायकवडी दौरा करतायत. आज जानराववाडीतून बेळंकीकडे जात असताना दोन अज्ञात आणि मागून त्यांच्या चारचाकी गाडीवर दगडफेक केली. सुदैवानं यात कोणी जखमी झालं नाही. मात्र गाडीच्या मागील बाजूचे लाईट किरकोळ नुकसान झालेलं आहे. दगडफेक करणारे दोघी जण तिथून पळून गेलेत.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.